गुरुपौर्णिमेच्या दिवशी हा सत्कार सोहळा आपण सर्वांच्या साक्षीने होत आहे. 35 वर्ष ज्यांनी अविरत सेवा केली असे माने सर. खरं तर 35 वर्ष म्हणजे जवळजवळ 3 तप पूर्ण करण्यासारखं आहे आणि हे 3 तप शिक्षणासारख्या पवित्र क्षेत्रामध्ये ज्यांनी पूर्ण केले असे सन्माननीय आदरणीय माने सर. माने सरांच्या जीवनाचा जर अभ्यास केला तर त्यांच्या जीवनाला अनेक पैलू आहेत. शेतामध्ये काम करणारे, शेतामध्ये लक्ष देणारे माने सर कधी पाहिले की एक उत्कृष्ट शेतकरी त्यांच्यामध्ये आम्हाला जाणवतो. समाजामध्ये काम करत असताना अडल्या नडलेल्यांना, अडीअडचणीला स्वतःच्या तुटपुंज्या पगारातून होईल तेवढी मदत करताना आम्ही माने सरला जेव्हा पाहतो तेव्हा एक उत्कृष्ट समाजसेवक आम्हाला माने सरांमध्ये दिसतो. लहान मुलामध्ये स्वतः लहान होऊन अतिशय खेळीमेळीच्या वातावरणामध्ये सर्वांना शिकवताना माने सरांना आम्ही पाहिलं की एक आदर्श शिक्षक आम्हाला माने सरांमध्ये दिसतात. तसंच गावातील आपल्याच विद्यार्थ्यांची विद्यार्थिनींची काळजीपोटी, लेकीची काळजी जशी बापाला असते अशा काळजीपोटी विविध विवाह समारंभामध्ये आपल्याच विद्यार्थिनींचे, विद्यार्थ्यांचे, गावकऱ्यांचे विवाह जमवताना आम्हाला माने सरांकडे पाहिल्यानंतर एक उत्कृष्ट असं माने सर म्हणजे विवाह बंधन संस्था आम्हाला वाटतं. असं विविध क्षेत्रामध्ये स्वतःचं अष्टपैलू व्यक्तिमत्व निर्माण करून आजपर्यंत आपल्या अंगाला कुठलाही डाग न लागू देता आपली सेवा अविरत करणारे आदरणीय माने सर हे खरं तर आमच्या नवीन पिढीसाठी आमच्या नागनाथ विद्या विकास प्रशालेमध्ये एक सेतूचं काम आजपर्यंत करत होते. सेतू म्हणजे पूल.
कारणास्तव पावसाचं वातावरण आहे. संगी गावातून, कुरनूरमधून, सोलापूर, अक्कलकोट या भागातून लोक हे सगळे पाहुणे यायच्या वेळेत थोडासा वेळ झाला. आणि मी तानाजी माने, खरं तर बोलण्यासारखं खूप काय आहे. घरामध्ये घरामध्ये नेहमीच सपोर्ट करणारे एक आई वडील असतात, पण बाबा गेल्यानंतर नेहमीच योग्य मार्गदर्शन व वेळोवेळी नेहमीच कसलेही काही अडचण आली तर योग्य मार्गदर्शन करणारे एक घरामध्ये व्यक्तिमत्व म्हणून काका आहेत. व त्यानंतर आज गुरुपौर्णिमेनिमित्त सर्व शिक्षक वर्गांनाही मी गुरुपौर्णिमेच्या इथं व्यासपीठावर तुमच्या विराजमान आहेत सर्व गुरुवारांना मी नमस्कार करतो.
तर माने सरांनी सुद्धा त्यांच्या आयुष्यामध्ये चांगले विद्यार्थी घडवलेले आहेत. आणि ज्यावेळेस माने सरांना केव्हा आनंद होणार आहे की ज्या वेळेस त्यांच्या हाताखालचे विद्यार्थी सरांना भेटतील आणि सर विचारतील तू काय करतोस बाळा, तर त्यावेळेस ते जे विद्यार्थी चांगल्या पदावरती पोचलेले असतील ते जेव्हा माने सरांच्या कानावर पडतील त्यावेळेला माने सरांना आपण जे काम केलेलं आहे त्याच्याबद्दल त्यांना अभिमान वाटणार आहे. आणि आपल्या आयुष्यामध्ये निष्कलंकित सेवा म्हणतो मी, आपल्या पूर्ण सरांची 35 वर्ष सेवा झालेली आहे, तर या 35 वर्षाच्या सेवेमध्ये आपल्या सर्व्हिस बुकमध्ये एकदाही लाल पेननी एंट्री न होऊन देता चांगलं काम करणं हे खूप महत्वाचं आहे आणि ते काम आदरणीय माने सरांच्या हातून घडलेलं आहे. आपण बघतो की शाळेची वेळ 10 ते 5 आहे, तर 10 वाजता शाळा असताना त्या त्यांच्या सौभाग्यवतीने सरांना डबा देऊन तुम्ही लवकर शाळेवर पोचा, शाळेत जाण्यात उशीर करू नका, यासाठी त्यांनी डबा लवकर बांधून सरांना लवकर पाठवून देण्याचं महत्वाचं काम सौभाग्यवतीने केलेलं आहे. त्यांच्या आयुष्यामध्ये सरांचं जे काम घडलेलं, त्यांच्या हातून कार्य घडलेलं आहे, त्यासाठी सौभाग्यवती ताईंचं सुद्धा एवढंच मोलाचं काम आहे. तर त्यांचाही मी या ठिकाणी मनपूर्वक हार्दिक हार्दिक आभार व्यक्त करतो. कारण की एखाद्या यशस्वी पुरुषाच्या पाठीमागं एखाद्या यशस्वी स्त्रीचा हात आहे असं म्हणतात आणि त्याशिवाय स्त्रीच्या पाठिंब्याशिवाय काम करू शकत नाही. जर ती सौभाग्यवती म्हणली असती मला काय माहित नाही, तुम्ही अर्ध काम करायचं घरातलं, सगळ्या कामाला मदत करा आणि माझा डबा करायला वेळ होतो, तर सर वेळेवर जाऊ शकले नसले असते. तर 35 वर्षाच्या सेवेमध्ये अखंडपणे आपल्या पतीला साथ देऊन त्यांच्या हातून चांगलं कार्य घडण्यासाठी त्यांना पाठिंबा देणारे सौभाग्यवतींचं सुद्धा आजच्या या दिवशी आपण खरंच स्मरण केलं पाहिजे. आदरणीय माने सर हे नेहमी मी त्यांच्या विषयी माहिती घेतलो तर एकही दिवस 35 वर्षामध्ये एकही दिवस शाळेला विनाकारण विलंब गेलेले नाहीत. आणि गेल्या गेल्या ज्या शाळेमध्ये जे शिक्षक गेल्या गेल्या स्वच्छतेचं काम विद्यार्थ्यांना लावतात, स्वच्छता करून घेतात, हे खरे हाडाचे शिक्षक आणि हाडाचे शिक्षक होण्याचा मान आदरणीय माने सरांना मिळालेला आहे. अतिशय प्रामाणिकपणे शिकून आपल्या स्वतःचं नाव, पर्यायाने संस्थेचं नाव, त्या गावचं नाव आणि तालुक्याचं नाव काढण्याचं काम आदरणीय माने सरांनी केलेलं आहे. विद्यार्थी मित्रांनो, त्यांनी जे संस्कार आपल्यावर रुजवलेले आहेत त्या संस्काराची आपण जपणूक केली पाहिजे.
आणि या परिसरातील सर्व मुलांना मी सुद्धा सांगतो की आपल्या परिसरातील जे चांगले लोक आहेत त्यांच्याकडे बघा आणि आपल्या जीवनाची वाटचाल करण्याचा आपण सगळ्यांनी प्रयत्न केला पाहिजे. सरांचा सत्कार हार तुरे कुठेही घालू शकले असते, अनेक लोक येऊन त्यांच्या घरी सुद्धा घालू शकले असते, परंतु या ठिकाणी आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये चांगल्या काम केलेल्या लोकांचा सत्कार करण्याचा जो उद्देश आहे तो उद्देश आपण समजून घेतला पाहिजे की त्यांची प्रेरणा घेऊन आपण देखील वाटचाल करायला शिकली पाहिजे. त्यासाठी हा कार्यक्रम आहे. आदरणीय माने सरांना मी त्यांच्याविषयी जेव्हा माहिती घेतलो त्यावेळेस समजलं की हे जे पुरस्कार मिळालेले आहेत माने सरांना ते उगीच मिळालेले नाहीत. आज आपण पाहतो पुरस्कार घेत असताना आपल्याला आपल्या स्वतःचा परिचय द्यावा लागतो किंवा एक प्रस्ताव द्यावा लागतो, त्यामध्ये आपलं नाव किंवा आपली वैयक्तिक सर्व बायोडाटा आपण देतो आणि त्यानंतर आपण केलेलं काम आणि त्याच्यानंतर महत्वाचं म्हणजे एखाद्या पदाधिकारीचा शिफारस, खासदार, आमदार, नगरसेवक यांचं शिफारस द्यावं लागतं. तर ह्या पुरस्कारापेक्षाही एक तुम्हाला साधं उदाहरण सांगतो. माने सर जेव्हा वर्गामध्ये अध्यापन करत होते तर त्यावेळेस एक अधिकारी त्या शाळेवर भेटीला गेले आणि भेटीला गेल्यानंतर माने सरांना माहित नाही की हे अधिकारी आहेत, पालक आहेत का अधिकारी ते त्यांना माहित नाही. आणि अधिकारी पण असेच पाहिजे की जेव्हा पुरस्कारासाठी एखाद्या व्यक्तीची निवड करतात तर अधिकाऱ्यांना न ओळखणारे शिक्षक पाहिजे, अधिकाऱ्यांच्या पुढे पाठीमागे करून पुरस्कार घेणारे शिक्षक नको, त्या पुरस्काराला सुद्धा महत्व राहत नाही. परंतु माने सरांनी आपलं अध्यापन करताना त्यांचं जे मूल्यमापन करण्यात आलं, जे पुरस्कार देणारे लोक आहेत, जे प्रतिनिधी आहेत, ते इनडायरेक्टली त्यांच्या कामाची त्यांनी मूल्यमापन केलेलं होतं आणि सरांचं काम पाहून कुठल्याही अधिकाऱ्यांचं, पदाधिकाऱ्यांच्या चिठ्ठीशिवाय त्यांना हे सर्व पुरस्कार मिळालेले आहेत. आणि हे पुरस्कार त्यांना जेव्हा मिळाले त्यावेळेला पुरस्कार घेताना सुद्धा घेत.
बोललेलं आहे आणि मी काय बोलावं हे शिल्लक सरांनी ठेवलेलं नाही, तरी सुद्धा संयोजकाच्या विनंतीला मान देऊन मी माझे या ठिकाणी शब्द व्यक्त करतोय. कुशाग्र बुद्धिमत्ता विचारालय विनयशील, माणसाला माणूस म्हणून ओळखण्याची ज्यांची मनोधारणा होती अशा सन्माननीय शांताई वडील सदाशिव माने यांच्या पोटी 1 जून 1966 साली माने सरांचा जन्म झाला. माने सरांचा जन्म झाला तेव्हा अतिशय प्रतिकूल परिस्थितीवर मात करत सरांच्या आईने आणि वडिलांनी दोन भावंडांचं एका बहिणीचं शिक्षण पूर्ण केलं. आज सुदैवानं मातोश्रीना हा आपल्या मुलाचा सन्मान पाहण्याचा टाइम या ठिकाणी त्यांना मिळालेला आहे. माने सर 1988 ला कुरनूरच्या नागनाथ विद्या विकास प्रशालेमध्ये रुजू झाले.
तत्पूर्वी ग्रामीण भागामध्ये शिक्षणाचं जाळं पसरावं या उद्देशानं कैलासवासी केशवराव माने यांनी श्रीमती धोंडूबाई शिक्षण प्रसारक मंडळाच्या वतीनं कुरनूर या ठिकाणी नागनाथ विद्या विकास प्रशालेचं शिक्षणाचं छोटंसं रोपटं लावलं. आज त्याचं वटवृक्षामध्ये रूपांतर झालेलं आपल्याला बघायला मिळतंय. आणि त्याच प्रशालेमध्ये 1988 ते 2024 या कालावधीमध्ये 35 वर्ष 10 महिने 15 दिवस अध्यापनाचं काम करून माने सर सेवानिवृत्त झाले. आणि माने सर आपली सेवा बजावत असताना सामान्य कुटुंबातला विद्यार्थी जरी असला, एका मोठ्या श्रीमंताचा मुलगा जरी त्या शाळेतला विद्यार्थी असला, तर प्रत्येक विद्यार्थ्याला आस्थेनं त्याची चौकशी करणारं एक अध्यापनाचं काम माने सरांनी त्यांच्या 35 वर्षाच्या कालखंडामध्ये केलेलं आहे. आणि माने सरांचा आज हा सत्कार सोहळा होतोय. आता हंचाटे सरांनी बोलता बोलता शिक्षकांचा पेशाच बोलका असतो. आपण सर्वजण माझ्या भगिनी बंधू लोक बसलात, पण हंचाटे सरांनी माझ्या विद्यार्थी मित्रांनो असं म्हणायला लागले, कारण आमचा पेशाच आहे की आमच्या समोर फक्त फळा, खडू आणि विद्यार्थी या तीन गोष्टी आमच्या समोर असतात. आणि माने सरांना इथंपर्यंत पोहोचवण्याचा आणि हा सत्कार सोहळ्याला तुम्हा आम्हाला उपस्थित राहण्याचं हे फक्त भाग्य आई साहेबांच्या मुळे आहे, आई साहेबांच्याच मुळे मिळालेलं आहे. आणि म्हणून एका इंग्रजीच्या कवीनं म्हणलेलं आहे, "One good mother is equal to the 100 teachers." एक चांगली आई 100 शिक्षकांची बरोबरी करू शकते, एका इंग्रजीच्या शिक्षकानं म्हणलेलं आहे सर. आणि सह्याद्रीच्या दऱ्याखोरातून वाहणाऱ्या कृष्णामाईच्या पाण्यानं पंढरीच्या पांडुरंगाचं पाय धुण्याचं भाग्य तुम्हा आम्हाला सगळ्यांना लाभावं. त्याच पद्धतीनं माने सरांचा हा सत्कार सोहळा होण्यासाठी या उपस्थित राहण्याचं याच्या पलीकडे आनंद आपल्याला दुसरा कुठला मिळू शकत नाही. माने सरांनी आपल्या कारकिर्दीमध्ये काम करत असताना मग ते सांस्कृतिक काम असो, सामाजिक असो, राजकीय म्हणणार नाही मी, कारण या कामामध्ये माने सरांनी स्वतःला झोकून दिलेलं आहे. आणि ते पत्रकारितेचं काम करत असताना मी बरेचसे पत्रकार पाहिलेत. आताच आपण सन्माननीय नारायण चव्हाण सरांचा संदेश वाचला. सरांनी हा संदेश सरांनी असा पाठवलेला, अप्रतिम असा संदेश नारायण चव्हाण सरांनी पाठवलेला आहे. माझ्या गावातून नारायण चव्हाण सर सुद्धा काम करत असताना सामान्य माणसाचे प्रश्न असतील, ग्रामपंचायतीचे प्रश्न असतील, तालुक्याच्या रस्त्याच्या विकासाचे प्रश्न असतील, चव्हाण सर सुद्धा अशाच माने सरांच्या प्रमाणे पोटतिडकीनं ते प्रश्न मांडत असतात आणि त्या प्रश्नावर त्यांनी वाचा फोडून देण्याचं काम माने सरही करतात, चव्हाण सरांनीही केलेलं आहे आणि करत असतात. आणि म्हणून माझ्या गावाचं भाग्य असं आहे की दोन पत्रकार माझ्या गावाला मिळाले आणि त्या पत्रकारांनी गावच्या विकासामध्ये त्यांना स्वतःला जितकं झोकून देता येईल तेवढं झोकून त्यांनी दिलेलं आहे.
तरी मी प्रयत्न करते.
पप्पांना आज नोकरी लागून 35 वर्ष झाले. त्या 35 वर्षात त्यांनी किती खडतर प्रवास केलाय ते फक्त त्यांचं त्यांनाच माहिती, कारण ते आम्हाला कधी जाणवून दिलं नाही किती काय नाही, किती कष्ट केले, किती खडतर प्रवास झालाय ते फक्त त्यांनाच माहिती. कारण आमच्यापर्यंत ते अडचणी कधीच आले नाही, त्यांनी कधी पोहोचूच दिले नाही. ते सगळं फक्त त्यांनी स्वतःच सगळं सहन केलंय. शाळेत, स्कूलमध्ये, कॉलेजमध्ये असताना माझ्या मैत्रिणी मला म्हणायच्या की तुझे वडील किती चांगले आहेत. ते ऐकून जे प्राऊड फील होत होतं त्याचं मी शब्दात व्यक्त करू शकत नाही ते काय फिलिंग आहे. तसं तर हे फक्त पुरस्कार फक्त आदर्श शिक्षक म्हणून पुरस्कार आहे. तसं जर प्रत्येक नात्यासाठी जर पप्पांना जर पुरस्कार दिला की मुलगा, पती, वडील, तर आमच्या घरी एवढे पुरस्कार ठेवायला जागा सुद्धा पुरणार नाही. असं जर प्रत्येक नात्यासाठी जर पुरस्कार दिला तर प्रत्येक घरात मुलांना जास्त वाव मिळतो की मुलांकडच्या करिअरकडे जास्त लक्ष दिलं जातं. पण आमच्या घरी पप्पांनी मुलांपेक्षा पण जास्त म्हटलं तरी काही हरकत नाही, मुलांपेक्षा पण जास्त माझ्याकडे जास्त लक्ष दिले. पप्पांना समर्थ शिक्षण काय झालं हे सुद्धा माहिती नसेल अजून, पण माझ्या आयुष्यातलं प्रत्येक पान पप्पाच्या मर्जीनुसार आहे ते. आणि प्रत्येक गोष्टीसाठी महत्त्वाची गोष्ट बोलण्यासारखी म्हणजे आईने पप्पांना दिलेली साथ. हे आईच्या साथीमुळे इथपर्यंत हा पप्पांचा प्रवास घडलाय. आता अजून काही बोलायला गेलं तर खूप इमोशनल होईल, त्यामुळे इथं मी थांबते. धन्यवाद.